एका लहान गावात, जिथे डोंगरांच्या कडेला हिरवीगार शेती पसरलेली होती, तिथे रमा नावाची एक मुलगी राहत होती. रमा गरीब कुटुंबातील होती आणि तिला शिक्षणाची खूप आवड होती. शाळेत जाण्यासाठी तिला रोज अनेक किलोमीटर पायपीट करावी लागे. अनेकदा तिच्या पायांना फोड यायचे, पण शिक्षणाच्या ओढीने ती सर्व दुःख विसरून जायची. गावात फक्त एकच जुनी शाळा होती आणि तिथे शिक्षणासाठी पुरेसे साहित्य उपलब्ध नव्हते. इतर मुले कंटाळा करायची, पण रमाला प्रत्येक गोष्टीतून काहीतरी नवीन शिकायला मिळत असे. तिची शिक्षिका तिच्या जिज्ञासू वृत्तीवर आणि कठोर परिश्रमावर खूप खुश होती. एके दिवशी एका मोठ्या शहरातून काही लोक त्यांच्या गावी आले. ते एका शैक्षणिक संस्थेसाठी गरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना शोधत होते. रमाने ही संधी ओळखली. तिने शिक्षकांशी बोलून आपली इच्छा व्यक्त केली. शिक्षिकेनेही तिची खूप मदत केली. रमाची परीक्षा झाली आणि ती त्यात उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाली. तिला शहरात जाऊन मोठ्या शाळेत शिकण्याची संधी मिळाली. शहरात तिच्यासाठी सर्व काही नवीन होते. तिला अनेक अडचणी आल्या, पण तिने हार मानली नाही. आपल्या जिद्दीच्या जोरावर तिने अभ्यास चालू ठेवला. दिवसेंदिवस ती अधिक ज्ञान मिळवत होती. तिने कठोर परिश्रम केले आणि एक दिवस ती आपल्या गावातील पहिली मुलगी बनली जिने उच्च शिक्षण पूर्ण केले. आज रमा एक यशस्वी शिक्षिका आहे आणि ती आपल्याच गावात गरीब मुलांना शिक्षण देत आहे. तिने दाखवून दिले की खरी प्रेरणा आपल्या ध्येयात आणि कठोर परिश्रमात असते, परिस्थिती कितीही कठीण असली तरी. या कथेमधून आपल्याला शिकायला मिळते की इच्छाशक्ती आणि मेहनत यांच्या जोरावर आपण कोणतेही ध्येय साध्य करू शकतो. अडचणी येतात, पण त्यावर मात करून पुढे जाण्यातच खरी प्रेरणा आहे. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.